karjat तालुक्यातील महसूल विभागाचे नेरळ येथील मंडळ अधिकारी संदीप भंडारे यांना पंधरा हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. नेरळजवळील जीते येथील जमिनीची नोंद करण्यासाठी पैशांची मागणी केली होती. दरम्यान जानेवारी महिन्यात कडाव येथील मंडळ अधिकारी चंद्रकांत केंद्रे यांना एक लाखाची लाच घेताना पकडलं होतं. नेरळजवळील दामत येथील रहिवासी मुसेफ मुजाहिद खोत यांनी जीते या गावच्या हद्दीत जमीन खरेदी केली होती. त्या जमिनीची नोंद गेली वर्षभर रखडली होती आणि त्यामुळे शेतकरी मुसेफ खोत हे सातत्यानं मंडळ अधिकारी कार्यालयात येरफेऱ्या मारत होते. त्यामुळे शेतकरी मुसेफ खोत यांनी nevi mumbai लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. यानंतर या तक्रारीची खात्री झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता nevi mumbai लाचलुचपत पथकानं नेरळ येथील मंडळ अधिकारी कार्यालयात सापळा रचला. त्यावेळी महसूल विभागाचे नेरळ येथील मंडळ अधिकारी संदीप भंडारे यांनी पंधरा हजाराची रोख रक्कम लाच म्हणून स्वीकारली. यावेळी लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक नितीन दळवी, पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे यांच्या पथकानं मंडळ अधिकारी भंडारे यांना रंगेहात लाच घेताना पकडलं. नंतर nevi mumbai लाचलुचपत विभागाच्या पथकानं सदर लाच प्रकरणी अटक केलेले संदीप भंडारे आणि त्यावेळी तेथे उपस्थित असलेले कर्मचारी यांना नेरळ पोलीस ठाणे येथे आणलं. नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तालुक्यातील कडाव येथील मंडळ अधिकारी चंद्रकांत केंद्रे यांना एक लाखाची लाच घेताना पकडलं होतं. त्यामुळे karjat तालुक्यातील महसूल विभागाला लागलेला लाच घेण्याचा हा शाप काही दूर होण्याचं नाव घेत नाही.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.